लातूर जिल्ह्यातील देवणी येथील शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी चक्काजाम आंदोलन करण्यात आले.
शेतकरी संघटनेच्या वतीने शेतकरी संघटना मराठवाडा अध्यक्ष आनंद जीवने यांच्या अध्यक्षतेखाली शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी लातूर जिल्ह्यातील देवणी येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. आंदोलनात सर्वच पक्षांनी शेतकरी संघटनेला पाठिंबा देत शेतकरी संघटनेच्या आंदोलनासोबत खांद्याला खांदा लावून सहभाग नोंदवला. आंदोलनामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावर विविध पक्षाच्या मान्यवरांनी मनोगत व्यक्त केलं. शेतकरी संघटनेच्या वतीने प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. त्या निवेदनात पीक कर्जाचा व्याज परतावा मिळावा, पीक विमा अनुदान लागू करून शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा करावी, दिवसा 8 तास लाईट मिळावी, अनधिकृतपणे पीक कर्ज वसुलीच्या नावाखाली पीक कर्जदाराचे बँक खाते होल्ड केले आहे त्याची चौकशी करून बँक अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात यावी. मागण्या मान्य न झाल्यास शेतकरी संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडू असा इशाराही यावेळी देण्यात आला. देवणी शहर व तालुक्यातून या रास्ता रोको आंदोलनात अनेक शेतकरी सहभागी झाले होते.
बद्दलचा असेल, शेतकऱ्यांना मिळणाऱ्या लाईट बद्दलचा विषय असेल, पिकाबद्दलच्या भावांचा विषय असेल, या संपूर्ण ज्या शेतकऱ्यांच्या समस्या आहेत त्या समस्याकडे खरं तर या सरकारचं अजिबात लक्ष नाही. जेव्हापासून ह्याने सत्तेत आलेत यांचं एकच काम चालू आहे, पक्ष फोडणे, घरं फोडणे. याच्यापासून ह्यांना वेळच मिळणार गेला. सर्वसामान्याचे जे काही प्रश्न असतात त्या प्रश्नाकडे लक्ष देऊन ते किती महत्वाचे आहेत. महागाईचा विषय असेल, आपण प्रामुख्याने जरी इथं शेतकऱ्याचा विषय घेऊन या ठिकाणी रस्ता रोको करत असाल तरी इतरही प्रश्न सर्वसामान्यासाठी अतिशय महत्वाचे. मी पाहिल्या ज्या काही आपल्या मागण्या आहेत त्या अतिशय रास्त मागण्या आहेत. 1 रुपयाला विमा म्हणले, 200 रुपये वरून शेतकऱ्याची लूट होऊ लागली. ते भरून ते भरून 2-2 3-3.
प्रतिनिधी अस्लम शेख, news today 24, Deoni, Latur.